नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की सन दोन हजार पंचवीस या वर्षी कोणत्या राशीच्या नशिबात विवाह योग आहे. मित्रांनो, बारा राशींपैकी यावर्षी म्हणजेच सन दोन हजार पंचवीसमध्ये फक्त पाचच राशी अशा आहेत की त्यांची यावर्षी नक्की लग्ने होतील आणि त्या लोकांचे हात नक्की पिवळे होतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा भाग्यवान राशी की ज्यांची लग्ने यावर्षी शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्या पाच राशींविषयी आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये तुमची राशी कोणती ते नक्की लिहून कळवा. मित्रांनो, तुम्हाला ठाऊकच आहे की लग्न ही एक अशी गोष्ट आहे की त्याभोवती आपले संपूर्ण आयुष्य जोडले गेले आहे. परंतु सर्वात मोठी समस्या ही आहे की कित्येक जण लग्नासाठी वारंवार प्रयत्न करूनही काही लोकांची लग्ने जमत नाहीत. प्रयत्न करूनही त्यांना त्यात यश येत नाही. लग्न करायची इच्छा आहे परंतु लग्नच ठरत नाही, अशी आपल्यापैकी कित्येकांची अवस्था असेल. म्हणूनच अगोदर हे जाणून घेतलं पाहिजे की आपण यात कशा प्रकारे यशस्वी होऊ शकतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या नवीन वर्षात म्हणजे सन दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशी अशा आहेत की ज्यांना लग्न करण्यामध्ये त्या सहज यशस्वी होऊ शकतील. अशा कोणत्या राशी आहेत की त्यांच्या कुंडलीमध्ये लग्नाचे योग आहेत. याशिवाय कित्येक राशी अशा आहेत की त्यांच्या कुंडलीमध्ये लग्नाचा योगच नसतो आणि अशा वेळेस या लोकांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांचे लग्न होत नाही आणि सतत लग्न जुळवण्यात अडथळे येतात. त्यामुळे अशा लोकांना आपलं लग्न होणार आहे किंवा नाही याचीच चिंता लागून राहते. त्यांना त्यातून बाहेर काढण्यासाठी त्यांचे पालक, कुटुंबीय, नातेवाईक त्यासाठी धावपळ करतात, सक्रिय सहभाग घेतात, परंतु तरीसुद्धा अशा लोकांना लग्न जुळवण्यामध्ये अनेक अडचणी येतात. मित्रांनो, हे सगळं घडतं याचं कारण आपल्या कुंडलीमध्ये जर लग्नाचा योगच नसेल तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा तुमचं लग्न ठरत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की देवांचा गुरु मानला जाणारा बृहस्पती म्हणजेच गुरु हा यावर्षी संक्रमण करणार आहे. गुरु हा वृषभ राशीमध्ये संक्रमण करत आहे. त्यानुसार आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की गुरुच्या संक्रमणामुळे कोणत्या राशींच्या लोकांची लग्ने सहजपणे जुळतील अशा राशी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. गुरुच्या पाठबळामुळे जर या राशीच्या लोकांनी यावर्षी लग्नासाठी प्रयत्न केले तर त्यामध्ये ते सहज यशस्वी होऊ शकतील. त्याबद्दल आपण पुढे पाहणारच आहोत. आपल्या राशीचक्रातील सर्व म्हणजे बारा राशींपैकी फक्त पाचच राशी अशा आहेत की त्यांची यावर्षी म्हणजेच सन दोन हजार पंचवीसमध्ये लग्न होण्यासाठी त्यांच्या कुंडलीमध्ये बलवान असा विवाह योग तयार होत आहे. त्यामुळे या पाच राशीच्या लोकांची लग्ने यावर्षी सहजपणे होऊ शकते.
मात्र असे असले तरी राशीचक्रातील उरलेल्या सात राशी अशा आहेत की त्यांच्या कुंडलीमध्ये विवाहासाठी यावर्षी प्रबळ लग्नयोग नसल्याने लग्न जमवण्यासाठी या उरलेल्या सात राशीच्या लोकांना खूपच प्रयत्न करावे लागतील, कारण त्यांच्या कुंडलीमध्ये प्रबळ असा विवाहयोग दिसून येत नाही. पण तरीसुद्धा अशा राशीच्या लोकांनी घाई गडबडीने कोणताही निर्णय घेऊ नका, कारण एकदा का लग्नाचा निर्णय घेतला आणि कुंडली बघितल्यावर आता लग्न जुळेल असं वाटत असेल तरीसुद्धा लग्न जमवण्यामध्ये कोणत्याही राशीच्या लोकांनी घाई करू नये, कारण लग्न जरी जुळत असले तरी ते योग्य ठिकाणी होणेसुद्धा अतिशय महत्त्वाचे असते, कारण लग्न हा आपल्या संपूर्ण आयुष्याशी निगडीत असा महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला ठाऊकच आहे की आयुष्यामध्ये आपण एकदाच लग्न करतो आणि जर चुकीची निवड झाली तर अशा चुकीच्या निवडीमुळे आपल्याला आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. म्हणूनच जरी तुमच्या कुंडलीमध्ये विवाह योग असला तरीसुद्धा त्यासाठी संपूर्ण मोजून मापून पूर्ण चौकशी करूनच योग्य ठिकाणी तुम्ही लग्नाचा निर्णय घ्यायला हवा. कारण मित्रांनो, कित्येक वेळा असं होतं की आपल्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू या ग्रहांमुळे काही अडथळे निर्माण होतात. जर माणसाच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहूची स्थिती उत्तम नसेल तर अशा लोकांच्या कुंडलीमध्ये बलवान असा लग्नयोग किंवा लग्नासाठी शुभयोग तयार होत नाही आणि त्यामुळे त्यांना लग्नाच्या बाबतीमध्ये अडथळे येऊ शकतात. मात्र अशी समस्या थोड्याशा प्रयत्नाने सहजपणे दूर करता येऊ शकते. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू कमजोर असतील तर सगळ्यात प्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू हे दोन्ही ग्रह बलवान कसे होतील यासाठी तज्ज्ञ ज्योतिषाकडून उपाय करून घ्यायला हवे. असे उपाय केल्यानंतर जर तुमच्या कुंडलीमध्ये हे दोन्ही ग्रह बलवान झाले तर उरलेल्या सात राशींना सुद्धा लग्नाचे योग येऊ शकतील. आणि म्हणूनच त्यासाठी तुम्ही या दोन ग्रहांच्या बलवान किंवा मजबूतीसाठी योग्य ते उपाय करणे आवश्यक आहे. आता आपण पाहणार आहोत सन दोन हजार पंचवीसमध्ये ज्या राशींच्या कुंडलीमध्ये मजबूत योग तयार होत आहे आणि ज्या राशींच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू हे दोन्ही ग्रह मजबूत स्थानी असल्याने या राशीच्या लोकांच्या कुंडलीमध्ये लग्नाचे योग जुळून आलेले आहेत आणि या वर्षात त्यांची लग्ने सहजपणे पार पडणार आहेत. आता आपण पाहणार आहोत त्या भाग्यवान राशी. मित्रांनो, त्या भाग्यवान राशींपैकी प्रथम राशी म्हणजे मेष ही राशी होय. मेष राशीच्या लोकांना सन दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये एक अत्यंत उत्तम आणि चांगला असा जीवनसाथी मिळण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुम्ही एक जानेवारी ते चौदा मे या कालावधीमध्ये तुम्हाला विवाहासाठी उत्तम योग आहे. तर दुसरी भाग्यवान राशी म्हणजेच वृषभ राशी होय. वृषभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा एक जानेवारी ते चौदा मे आणि अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला विवाहासाठी उत्तम असा मजबूत विवाह योग असल्याने तुम्ही या कालावधीमध्ये लग्न जमवण्यासाठी प्रयत्न केला तर तुम्हाला अतिशय चांगला असा जीवनसाथी मिळून चांगल्या ठिकाणी विवाह योग येऊ शकतो. त्याचप्रमाणे लग्नासाठी उत्तम स्थिती असलेली तिसरी राशी म्हणजेच मिथुन राशी होय. मिथुन राशीच्या लोकांच्या कुंडलीमध्ये यावर्षीसुद्धा विवाहासाठी उत्तम असा योग तयार झालेला असून तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी स्थळ आल्यास त्यासाठी आवश्यक ते प्रयत्न केल्यास तुम्ही त्यामध्ये सहजपणे यशस्वी होऊ शकाल आणि तुम्हाला उत्तम असं स्थळ लग्नासाठी मिळू शकेल. यानंतर आपण पाहणार आहोत चौथी राशी, ज्या राशीच्या कुंडलीमध्ये यावर्षी लग्नासाठी उत्तम असा योग आहे ती चौथी राशी म्हणजे कर्क राशी होय. कर्क राशीच्या लोकांच्या कुंडलीमध्ये यावर्षी शंभर टक्के लग्नाची शक्यता राहील. कर्क राशीच्या लोकांना त्यांच्या जवळच्या नात्यातून विवाहासाठी उत्तम स्थळ येऊ शकते आणि त्यासाठी तुम्ही वीस जानेवारीपासून ते वीस एप्रिलपर्यंत प्रयत्न केल्यास तुम्हाला उत्तम असा विवाह योग जुळून आलेला आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यानंतर ती शेवटची म्हणजेच पाचवी भाग्यवान राशी म्हणजेच कर्क राशी होय. कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा यावर्षी त्यांच्या कुंडलीमध्ये मजबूत असा विवाह योग आहे. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांचे सुद्धा या वर्षामध्ये सहजपणे लग्ने होऊ शकतात आणि त्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून ते मे महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत कर्क राशीच्या लोकांच्या कुंडलीमध्ये विवाहासाठी अतिशय उत्तम असे योग असल्याने या कालावधीमध्ये जर तुम्ही लग्नासाठी प्रयत्न केला तर तुमच्या प्रयत्नांना यश मिळू शकते आणि तुमचे लग्न होऊ शकते.